नमस्कार, मी DHANRAJ GAJANAN YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण दिवाळीनिमित्त लावण्यासाठी आकाशकंदील कसा तयार करायचा ते बघूया. हा आकाशकंदील बनवण्यासाठी अतिशय सोपा आहे. याच्यासाठी लागणारी साहित्य पुढीलप्रमाणे आहे. हँडमेड शीट, ए फोर साईजचे विविध कलर पेपर, कलर टेप, चिटकवण्यासाठी फेविकॉल, कापण्यासाठी कटर, स्टील स्केल आणि कैची. चला तर आपण सुरुवात करूया आकाशकंदील तयार करायला. सर्वप्रथम एक हँडमेड शीट घ्यायची आणि ती पंचवीस सेंटीमीटर बाय तीस सेंटीमीटरच्या आकारामध्ये कापून घ्यायची. त्यानंतर त्या हँडमेड शीटला असं फोल्ड करून घ्यायचं राऊंडमध्ये आणि उभी बाजू तीस सेंटीमीटर राहील याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. बघा, ती चिटकवल्यानंतर अशी आपल्याला दिसणार आहे. याच्यानंतर काय करायचं बघा, पिवळ्या रंगाचा ए फोर साईजचा कलर पेपर घ्यायचा आणि त्याला मधातून अशी आडवी रेषा मारायची आणि त्याला असं फोल्ड करायचं, मधातून असं फोल्ड करायचं. बघा, फोल्ड केल्यानंतर तो पेपर आपल्याला असा दिसणार आहे. आणि ही खालची जी बाजू आहे ती जिथून आपण फोल्ड केलेला आहे त्या पेपरला ती बाजू आहे. आणि बघा, याच्या वरच्या बाजूला आपल्याला अशी आडवी रेषा मारायची आहे आणि पुन्हा उजव्या बाजूला अशी उभी रेषा मारायची आहे आणि डाव्या बाजूला पण एक उभी रेषा मारायची आहे. आणि याच्यानंतर थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला अशा रेषा मारून घ्यायच्या आहे. बघा, पूर्ण पेपरवर आपल्याला रेषा मारायची आहे. एक गोष्ट आपल्याला याच्यात लक्षात ठेवायची आहे की फोल्ड केलेली बाजू ही खालीच असायला पाहिजे आणि वरची बाजू ही पेपरची खुली बाजू असणार आहे. याच्यानंतर काय करायचं बघा, कटरच्या साहाय्याने स्टील स्केल घेऊन असं याला कापून घ्यायचं. कापल्यानंतर बघा हे असं दिसणार आहे आणि हे उघडल्यानंतर बघा कसं दिसते, हे अशा पद्धतीचं आपल्याला दिसणार आहे. याच्यानंतर काय करायचं बघा, एक निळ्या रंगाचा ए फोर साईजचा पेपर घ्यायचा. हीच कृती आपल्याला करायची आहे. मधातून एक रेषा मारायची आणि त्याला फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड केल्यानंतर असं दिसणार. त्याचप्रमाणे आपल्याला इथे सुद्धा तेच करायचं आहे. खुली बाजू वर ठेवायची आहे आणि अशा रेषा मारून घ्यायच्या आहे आणि खालच्या बाजूला जिथून आपण पेपरला फोल्ड केलेला आहे ती बाजू ठेवायची आहे. त्यानंतर बघा, अशा काही अंतरावर आपण रेषा मारून घेऊया.
संपूर्ण पेपरला रेषा मारून घेतल्यानंतर कटरच्या साहाय्याने असं कापून घेऊया. कापून घेतल्यानंतर हा पेपर असा दिसणार आहे आणि उघडल्यानंतर बघा हा पेपर आपल्याला असा दिसणार. याच्यानंतर काय करायचं बघा, आपण जी हँडमेड शीट फोल्ड केलेली होती ती घ्यायची आणि त्याच्या बिलकुल मधोमध जसे आपण हँडमेड शीट तीस सेंटीमीटरची घेतली आहे, पंधरा सेंटीमीटरवर अशी खून करून घ्यायची. आणि आता काय करायचं बघा, आपल्या फोल्ड केलेल्या हँडमेड शीटवर जो आपण पिवळ्या कलरचा ए फोर कलर कट केलेला होता तो असा चिटकवायचा आहे फेविकॉलच्या मदतीने. तो बघा असं चिटकवून घ्यायचा आहे. तो पूर्णपणे चिटकवल्यानंतर आपल्याला असा दिसणार आहे. त्यानंतर काय करायचं बघा, त्याच्या खाली बिलकुल जिथून आपण पंधरा सेंटीमीटरची आपण खून केलेली होती त्याच्या अगदी खाली आपल्याला असं निळ्या रंगाचा सुद्धा पेपर चिटकवायचा आहे. बघा तो पूर्णपणे चिटकवल्यानंतर आपल्याला असं दिसणार आहे. तर असा हा कच्चा आकाशकंदील आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला याला डेकोरेटिव्ह करायचं आहे. याच्यामध्ये आपण विविध कलर टेप वापरून याला डेकोरेटिव्ह करूया. बघा आपल्याला हा असा दिसणार आहे. याच्यामध्ये मी वेगवेगळ्या रंगाचे कलर टेप वापरलेले आहे. तुम्ही याच्यामध्ये विविध प्रकारचे स्टोन सुद्धा वापरू शकता. याच्यानंतर काय करायचं बघा, एक गुलाबी रंगाचा ए फोर साईजचा पेपर घ्यायचा आणि त्याला असं कट करून टाकायचं पूर्ण खालून आणि आपल्या आकाशकंदीलच्या खालच्या बाजूला याला चिटकवून घ्यायचं. बघा चिटकवून घेतल्यानंतर हा असा दिसणार आहे आणि त्याच्यावरती एक लेस लावून घ्यायची आणि असं आपण त्याला अडकवू शकतो. तर बघा हा आपला आकाशकंदील पूर्णपणे तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा अतिशय सोप्या पद्धतीने असा आकाशकंदील तयार करू शकता. तर याच्यामधलाच आपण एक दुसरा भाग बघूया. याच्यामध्ये एक छोटा सुद्धा आकाशकंदील आपण तयार करू शकतो. तर बघा तो कसा तयार करायचा. एक छोटी आपल्याला हव्या असलेल्या साईजमध्ये ही हँडमेड शीट कापून घ्यायची आणि बघा हा ए फोर साईजचा कलर असा मगाशी जे आपण कट केलं त्याच पद्धतीने असा कट करून घ्यायचा आणि त्याला असं चिटकवून घ्यायचं. बघा त्यानंतर याच्या खाली सुद्धा एक निळ्या रंगाचा पेपर लावलेला आहे आणि विविध कलर टेपने याला डिझाईन केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण छोटा सुद्धा एक आकाशकंदील तयार करू शकतो. चला तर मग आपण सुद्धा आकाशकंदील तयार करूया. धन्यवाद.